नमस्कार मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शाळांमध्ये सध्या सुरू असलेला महत्त्वाचा उपक्रम म्हणजे शिक्षण सप्ताह उपक्रम आणि या सप्ताहाच्या चौथ्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत. चौथ्या दिवशी जो आपल्याला विषय दिलेला आहे, सांस्कृतिक दिन आपल्याला साजरा करायचा आहे. तर मित्रांनो, चौथा दिवस परिशिष्ट क्रमांक 4 दिनांक 25 जुलै 2024 गुरुवारी आपल्याला सांस्कृतिक दिन साजरा करायचा आहे आणि त्या संबंधाने काही उद्दिष्टे असणार आहे, कोणत्या सूचना असणार आहे आणि मार्गदर्शक तत्वे कोणती असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण सप्ताह उपक्रम 2024 दिवस चौथा परिशिष्ट क्रमांक 4 दिनांक 25 जुलै 2024 गुरुवार सांस्कृतिक दिन. संपूर्ण शाळांमध्ये आपल्याला सांस्कृतिक दिन साजरा करायचा आहे. त्या संबंधाने उद्दिष्ट कोणती असणार आहे, सूचना आणि मार्गदर्शक तत्वे काय असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
तर मित्रांनो बघा, परिशिष्ट क्रमांक 4 शिक्षण सप्ताह शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव दिवस चौथा गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 सर्व शाळांमध्ये 25 जुलै 2024 रोजी सांस्कृतिक दिन साजरा करणे. तर NEP 2020मध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षक यांच्या विकासासाठी भारतीय कला आणि संस्कृतीची शिफारस करण्यात आलेली आहे. 22 ते 28 जुलै 2024 दरम्यान शिक्षण सप्ताहाचा चौथा दिवस म्हणजेच दिनांक 25 जुलै 2024 रोजी देशातील सर्व शाळांमध्ये सांस्कृतिक दिन म्हणून साजरा केला जावा. हा दिवस भारताच्या सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा करण्यात यावा. तर मित्रांनो, सांस्कृतिक दिनाची उद्दिष्टे काय असणार आहे ते आपण बघणार आहोत सविस्तरपणे. तर बघा, सांस्कृतिक दिनामध्ये विविधता, जागतिक जागरूकता, परस्पर आदर, सर्जनशीलता, अंतर्दृष्टी आणि सामुदायिक भावनेचा प्रचार करणे. कला आणि संस्कृतीच्या विविध उपक्रमाद्वारे शालेय वातावरणाला चैतन्यमय आणि आनंददायक बनविणे. शालेय समुदायातील प्रत्येक सदस्य किंवा शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना आणि सर्जनशीलतेला वाव देण्यासाठी एक योग्य व्यासपीठ प्रदान करणे. सुसंवाद आणणे, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील दरी कमी करणे, विविध सांस्कृतिक परंपरांचे कौतुक करणे, अभिव्यक्तीला चालना देणे, सौहार्दपूर्ण वातावरणास प्रोत्साहन देणे आणि कोणत्याही निर्बंधाशिवाय कलेच्या विविध अभिव्यक्तीद्वारे विविधता साजरी करणे या दिशेने देखील प्रयत्न करेल. यासाठी पुढील मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करावा. तर मित्रांनो, सांस्कृतिक दिन साजरा करण्यासाठी काही मार्गदर्शक सूचनासुद्धा दिलेल्या आहे, त्या आपण जाणून घेऊ. तर बघा, शाळांमध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य, कठपुतळीचे कार्यक्रम, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावे. तर मित्रांनो, आपणाला सांस्कृतिक दिनानिमित्त कोणकोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करायचं आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. त्यानंतर लोक प्रादेशिक आणि समकालीन शैली किंवा देशाच्या कोणत्याही भागातून नाटकातील इतर कोणतेही उपक्रम, सामुदायिक गायन, लोकनृत्य, शास्त्रीय आणि प्रादेशिक लोकप्रकार इत्यादी कला प्रकारातून विद्यार्थ्याच्या प्रतिभेचे संगोपन आणि प्रदर्शन केले जावे. त्यानंतर स्थानिक आणि पारंपरिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांना शाळेत त्यांचे कलाप्रकार प्रदर्शित करण्यासाठी आमंत्रित करावे किंवा स्थानिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांशी संवाद साधण्यासाठी भेटीचे आयोजन देखील करू शकतात. तर मित्रांनो, आपल्या परिसरामध्ये जर कोणते कलाकार असतील, कारागीर असतील तर त्यांनासुद्धा आपण तिथे आमंत्रित करू शकतो त्यांची कला दाखवण्यासाठी. त्यानंतर आहे संपूर्ण शाळेत पेंटिंग डे किंवा शाळेच्या परिसराचे संकल्पनेवर आधारित सुशोभीकरण आयोजित करावे, जेथे सर्व मुले आणि कर्मचारी सदस्य यांच्या आवडीच्या रंग आणि माध्यमासह काम करण्याचा आनंद घेऊ शकतात. त्यानंतर आहे सदर उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी शाळा परिसरातील नागरिकांना आमंत्रित करू शकतात. स्थानिक सांस्कृतिक संस्था जसे की बालभवन आणि बालकेंद्र, पुरातत्व स्थळे, विविध प्रकारची संग्रहालये इत्यादीचे सहकार्य घेण्यात यावे. तर यासाठी जे काही सूचना दिलेल्या आहेत त्या सविस्तरपणे आपण जाणून घेतल्या. त्यानंतर या सांस्कृतिक उत्सवासाठी मार्गदर्शक तत्त्वे काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, राज्य संघ शालेय शिक्षण विभागाच्या जिल्हा अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली उपक्रम राबविले जातील. तथापि अशा उपक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शाळेच्या मुख्याध्यापकांचा सक्रिय सहभाग असावा. त्यानंतर सर्व राज्य केंद्रशासित प्रदेशांनी हे सुनिश्चित केले पाहिजे की उत्सव नाविन्यपूर्ण आणि सर्जनशील असावा. सर्व राज्य केंद्रशासित प्रदेशांनी कोणाच्याही भावना दुखवल्या जाणार नाही आणि मानवी हक्काचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. विशेष गरजा असलेल्या मुलांचा म्हणजे CWSN मुलांचा सहभाग लक्षात घेऊन सर्व कार्यक्रमाची रचना करण्यात यावी. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा जो विषय आहे चौथ्या दिवसाचा सांस्कृतिक दिवस जो साजरा करायचा आहे त्यासाठी काय मार्गदर्शक तत्त्वे आहे, त्यानंतर यासाठी काही सूचना दिलेल्या आहे, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, शिक्षण सप्ताह दिवस चौथा या दिवशी गुरुवार दिनांक 25 जुलै 2024ला आपल्याला सांस्कृतिक दिवस संपूर्ण शाळांमध्ये साजरा करायचा आहे. तर त्या सांस्कृतिक दिनाची उद्दिष्टे काय आहे, त्यानंतर त्याच्या मार्गदर्शक सूचना काय आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. याच्याशी संबंधित जर काही ऑनलाईन साहित्य असेल तर ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देणार आहे, तिथे जाऊन आपण ते डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.